2 वर्षापूर्वी मुलीकडे युरोपमध्ये स्वीडनला गेलो होतो. तेव्हा 10 दिवसांची प्राग, ऑस्ट्रिया, हंगेरी अशी ट्रिप केली होती. त्यावेळचा हा फोटो हंगेरीची राजधानी बुडापेस्टमधल्या फिशरमन पॅलेस पुढचा. डॅन्यूब नदीच्या किनारी वसलेल्या बुडापेस्टचे डॅन्यूब नदीच्या पात्रामुळे दोन भाग पडतात. एकीकडे जुनं बुडापेस्ट, दुसरीकडे नवं बुडापेस्ट. एका साखळदंडाने सजवलेल्या पुलाने हे दोन भाग जोडलेले आहेत. नवीन भागात आधुनिक सोयीसुविधांनी युक्त असं शहर, तर जुन्या भागात सगळे राजवाडे, म्युझियम्स आहेत. फिशरमन पॅलेस बघत असताना मला माझ्या मुली लहानपणी एक डिझनीची सिरियल बघायच्या, त्यात दाखवलेला राजवाडा प्रत्यक्ष बघतोय ह्या कल्पनेनेच खूप आनंद होत होता. ह्या सगळ्या वास्तू जरी शेकडो वर्ष जुन्या असल्या तरी त्यांचे रिकन्स्ट्रक्शन झालेले असल्याने अगदी नवीन वाटतात. काय काय डोळ्यात साठवू असं होऊन जातं. असंच पॅलेस बघत असताना जरा रेंगाळले तर बरोबरचे सगळे पुढे निघून गेले. मी बावचळून इकडे तिकडे बघते तोच ही बया समोर आली आणि तिच्या हातातलं घुबड मला घ्यायला सांगायला लागली. मला हा काय प्रकार आहे तेच कळेना. मला वाटलं तिला समोरच्या हॉटेलमधून काहीतरी आणायचं आहे खायला, तोपर्यंत हे घुबड मला सांभाळायला सांगते आहे. मी आपलं माझ्या परोपकारी स्वभावाप्रमाणे ते घुबड हातात घ्यायची तयारी सुरू केली. शेजारी एक इंडियन माणूस उभा होता. तो म्हणाला, हे घुबड हातात घेऊन फोटो काढून घ्यायचे 20 युरो आहेत. असं म्हटल्यावर मी जरा दचकलेच, कारण माझ्याकडे काही युरो नव्हते. युरो होते ते लेकीकडे, ती तर पुढे निघून गेली होती. बऱ्याचदा मुलांकडे परदेशात गेलो की आपण पालक कॉल करण्यास असमर्थ असा मोबाईल आणि न चालणारं चलन घेऊन फिरत असतो. ही बाई तर घाई करत सुटलेली. शेवटी तिला म्हटलं, नको मला, मला नाही घ्यायचं हातात ते घुबड, माझ्यापेक्षा ते तुझ्याच हातात राहू दे. माझ्या हातात काय आणि तुझ्या हातात काय, फोटो तर शेवटी घुबडाचाच काढायचा आहे ना. आणि मग मी शेवटी असा फोटो काढला. आपल्याकडे जसं पर्यटन स्थळी उंटावरून चक्कर, घोड्यावरून चक्कर असे प्रकार चालतात, तसे इथे हातावर रंगीत पोपट किंवा घुबड अशा टाईपचे पक्षी देतात आणि आपण फोटो काढायचे असतात. नंतर परत एका ठिकाणी एक बाई मोठ्याशा रुबाबदार गरुडाची ऑफर द्यायला लागली.
आता मी घाबरण्याची अगदी सुंदर ॲक्टिंग केली आणि तिला वाटी लावलं. 20 गुणिले 90 करून बघा काय भाव पडतो तो पक्षी आणि तो फोटो. आणि तसंही ते एकावर एक घातलेले स्वेटर्स आणि जर्किन्स, त्याच्यामुळे आपला गॅसचा फुगा झालेला असतो आणि डोक्याची कॅप सारखी काढ घाल केल्याने केसांचा झालेला मंजोलिकासारखा अवतार, त्याने पण आपण फार काही फोटोजेनिक राहत नाहीच. शेवटी काय आहे तर विचार चांगले असावेत माणसाचे. चांगला फोटो वगैरे 50 प्लसच्या लोकांसाठी अंधश्रद्धाच आहेत.